नमस्कार मंडळी, मी आपल्या सगळ्यांचा लाडका VISHNU MALI. तर आज आम्ही चाललेलो आहोत, कुठे चाललो आपण?
सिंहगड.
मी आणि माझा बच्चा राजवीर आम्ही चाललेलो आहेत सिंहगडवरती. तर आता आम्ही फायनली घरनं निघलेलो आहे, म्हणजे आवरून वगैरे सगळं निघलेलो आहे आणि आम्ही आता गाडी वगैरे स्टार्टअप करतोय आणि डायरेक्ट गडापाशी गेल्यानंतर ब्लॉगिंगला सुरुवात करतोय. तर धन्यवाद. तर आम्ही फायनली आता खडकवासला धरणपाशी आलेलो आहे आणि इथून आता आम्ही सिंहगड म्हणजे आम्हाला जवळच आहे, पण आता आम्ही पहिलं इथं चहा आणि नाश्ता करणार आहे. म्हणजे चहा आणि नाश्ता कर म्हणजे चहा पिणार आहे आणि नाश्ता करणार आहे आणि मग इथून पुढे आम्ही प्रवासाला सुरुवात करणार आहे. हे पिंट्या आमचा हाय कर. हां, राजवीर लय खुश आहे, म्हणजे लय आनंदित आहे आज. भाऊ लय दिवसांनी पहिल्यांदा फिरायला लागलाय की म्हणजे पहिल्यांदाच चाललाय तो सिंहगडला, त्याच्यामुळं खूप आनंदात आहे तो आता. आणि आम्ही पुढे गेल्यानंतर ब्लॉग चालू करतो, ब्लॉग चालू करतो. आता मी थांबतो जरा इथं, नाश्ता करतो आधी. तर फायनली आम्ही गडावरती पोहोचलेलो आहे आणि आता आम्ही गाडी पार्किंग करून आता आम्ही आता प्रवेशद्वारकडे चाललेलो आहोत. आणि तसंच कुठून हां, पण असं फिरून जावं लागेल ना. हो मग तेच ना, फिरून जावंच लागणार आहे. आणि राजवीर आमचा राजवीर पळता पळता पडलेला आहे खाली. <laughs> लागलं का तुला?
हो.
किती लागलं दाखव. बरं ठीक आहे, लागू दे, काय हरकत नाही. इकडून कुठे गेलं, चुकलं काय? नाही नाही नाही, इकडून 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 उलट मी गेलं काय? कुठे गेलं आपलं? अरे कुठं माऊली? हो इथून जसं. बरं राजवीर, आता आपण कुठल्या गडावरती आलोय?
अ, सिंह सिंहगड.
हां, त्याला तू काय म्हणजे कसं सांगतो, म्हणजे तुझ्या भाषेत त्यांना म्हणजे सांगायचं म्हटल्यानंतर म्हणजे गड आला पण
सिंह गेला.
हां, त्याच्या आधी त्याचं नाव काय होतं आधी?
अ, कोण कोंढाणा.
हां बरोबर बरोबर बरोबर. हां, तर आम्ही कोंढाणा या किल्ल्यावरती आलेलो आहे, म्हणजे त्याचं नाव आहे सिंहगड आणि म्हणजे महाराजांनी नाव दिलं होतं त्या गडाचं. तर आता आम्ही वरती जातोय आणि तुम्ही पाहू शकता इथं खूप सारी अशी गर्दी आहे.
गड आला पण सिंह गेला.
मी मागचा व्ह्यू पण दाखवतो तुम्हाला.
आणि आम्ही आलेलो आहे तर प्रवेशद्वार जवळ. हे पाहू शकता तिथं प्रवेशद्वार आहे वरती, हे आतमध्ये जाण्यासाठी. इथं आता इथून आम्ही आतमध्ये जातोय, मग पुढे आतमधला व्ह्यू वगैरे दाखवतो तुम्हाला कसं आहे ते. मी जरा थांबतो इथं, पॉज घेतो आणि काही असेच नॉर्मल नॉर्मल शूट घेतो. इथं पूर्ण आपल्या सिंहगडबद्दल माहिती आहे इथं आणि ते थोडी पण थोडीशी माहिती मी पण वाचतो आणि आपल्या व्लॉगमध्ये पण घेतो.
त्याला जरा बरं का विश्वास.
ऐ थांब रे राजवीर, हलू नको. तर अशी माहिती आहे पूर्ण. आणि आम्ही प्रवेशद्वारमधून आतमध्ये एंट्री घेतोय आणि एंट्री घेतलेली आहे. अयो, चल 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 चल, सावकाश पड पड.
ती अजून पाच सहा जागा तरी पाणी.
आणि हे पाहू शकता तुम्ही जुन्या पद्धतीचे दरवाजे आहेत तिथं. आणि आम्ही आता प्रवेशद्वारमधून आतमध्ये आलेलो आहे. चल राजवीर, वरती चढायचं आपल्याला. चलतो म्हणलं ना तू? हा चल मग. आमचा राजवीर आता चलतो म्हणल्यावर म्हणल्यावर त्याला त्याला चालत आणलाय वरती. बाळ नुसतं इकडून तिकडून पळतोयच, पण इकडून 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 खालून चालायचं आपल्याला. हा इकडे इकडे जायचं आता.
इकडं का इकडं? चला.
चला.
ओ शेट कभी ना
तर काय काय लोक तिकडे फिरायला जातात, तर आपण इकडे जातोय आतमध्ये.
शेट कभी ना तो क्या.
आता द्वारच्या जवळ आलेलो आहे. या इकडे चला.
थांब, तिकडे काय ते बघायचंय.
कुठं बघतोस? आता ह्या द्वारमधून आतमध्ये जायचं आहे. तर लोक तर फायनली दुसऱ्या द्वारमधून पण आम्ही आतमध्ये आलेलो आहो. आणि काका इथं आता कुल्फी विकतात, पाहू शकता पाठीमागे. हा चल, आणि आलेला हो. चला चला.
इथं म्हणे बरं का कसं
हा हम्म
उड्या मारतोय, पाणी घसरायचं कुठेतरी काहीतरी कार्यक्रम करायचा.
आणि सावकाश चल बरं का आता, उड्या बिड्या मार नको, तुला सांगतो आधीच. इकडे चल. आमचा राजवीर खूप असा आता दंगा करायला लागलाय, तर लय उड्या बिड्या मारायला लागलाय. बहुतेक त्याच्या मम्मीला आणला असता तर बरं झालं असतं बाबा. लय त्रास द्यायला लागलाय तो. ए इकडे चल. किल्ला फिरायचा ना तुला? फिरायचा ना किल्ला? फिरायचा ना? चल आता चल. आणि हे तिसरं द्वार द्वार आहे तीन नंबरचा. ते जे पुट शूट करतोय ते दुसरं होतं, हे तिसरं आहे. प्रत्येक काही काही ठिकाणी दिलेले त्याची अशी माहिती आहे, ते माहिती मी व्हिडिओमध्ये घेतोय पॉज करून. तर तुम्हाला दाखवतो पाठीमागणं. हे इथं पूर्ण त्यांची माहिती आहे.
आणि इकडे आतमध्ये जाण्यासाठी प्रवेशद्वार आहे आणि तिथून आतमध्ये त्यांची तिथं समाधी आहे. तर त्या आम्ही समाधीजवळ जातोय आता. हा, इथं किल्ल्याची थोडक्यात माहिती दिलेली आहे, तर हे पाहू शकता तुम्ही. चला, तर आता आतमध्ये आलेलो आहे आम्ही आणि हे पाहू शकता तुम्ही पूर्ण मावळे वगैरे. तर आता आम्ही सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या समाधीपासून आता बाहेर आलेलो आहे. तर आता आम्ही अजून म्हणजे थोडंसं जे जिथं आम्हाला माहिती भेटेल तिथले आम्ही कॅप्चर करणार आहे आणि आपल्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे. आणि आता आम्ही पुढे जातोय तिथून आणि पुढे काय माहिती भेटते का ते अजून बघतो आम्ही. तर मी तर जरा थांबतो. तर आम्ही आता चालत चालत आता वरती आलो आहे कोंढाणेश्वर मंदिरापाशी. तर ते पण तुम्हाला दाखवतो. हे पाहू शकता कोंढाणेश्वर मंदिर, शंकराचे मंदिर आहे.
शंकराचं मंदिर आहे. हेमाडपंथी बांधकाम आहे.
कधीच आहे?
हेमाडपंथी बांधकाम आहे.
हां हां,
किल्ल्याच्या बरोबरच बांधलेलं आहे.
अच्छा, शंकराचं पिंड वाटतं. मी आतमध्ये जातो आता, दाखवतो तुम्हाला आतमध्ये जाऊन. आता याला पण कुलूप लावलेलं आहे.
तर हो, महादेवाची पिंड आहे आतमध्ये आणि इकडे गणपतीची मूर्ती आहे. तर इथं आता हे गेट बंद असल्यामुळं मला जास्त काय दाखवता येत नाही, पण वरून दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. हां, तर हे पाहू शकता तुम्ही, हे जे मंदिर आहे ते किल्ल्यासोबतच बांधलेलं आहे. तर छान असं हे मंदिर आहे आणि आता म्हणजे ह्याचं पण अजून चांगलं इथं म्हणजे बसण्यासाठी वगैरे ह्यांनी केलेलं आहे.
पाणी.
आता आता इथून आम्ही पुढे निघतोय.
थांब मामा.
हो, हे कोंढाणेश्वर मंदिराची माहिती आहे इथं, तर मी दाखवतो तुम्हाला आणि हे पूर्ण तुम्ही वाचू शकता. किल्ला सिंहगडबद्दल इथं पूर्ण माहिती आहे, म्हणजे मॅप आहे सॉरी. तर ह्या मॅपनुसार आपल्याला माहिती भेटेल. तर आम्ही मॅपची माहिती घेऊन आता आम्ही पुढे चाललेलो आहेत. कलावंती बुरुज या तो बुरुज पाहण्यासाठी आम्ही तिकडे चाललेलो आहे. तर आता आम्ही जातोय तिकडं, बघूया आणि व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला दाखवत होतोय. ते बुरुज पाहत पाहत तर आलेलो आहोत, पण तर आम्हाला सुभेदार तानाजी मालुसरे यांचा नावाचा तानाजी कडा हे पाहायला भेटते. तर आता आम्ही पाहणार आहोत इथं जाऊन वरून. तर सुंदर असं हे दृश्य आहे इथं. बहुतेक पुढे समोर चालत आल्यानंतर हे आहे कलावंती बुरुज. तर आता इथला व्ह्यू घेऊया. तर हे पाहू शकता तुम्ही, हे असं कलावंती बुरुजवरनं दिसतंय खाली. पहिल्यांदा आम्ही कल्याण दरवाजाकडे जातोय, मग तिथून वरती तसंच ह्याच्याकडे पण जाणार आहे उदनभानचं थडगं पाहण्यासाठी, आणि तिथून परत झुंजार बुरुज आणि कडेलोट हे पण पाहणार आहोत. तर आता हे कल्याण दरवाजा, तर इकडून जाण्यासाठी रस्ता आहे. तर जाऊया आता आपण कल्याण दरवाजाकडे. तर आम्ही आलेलो आहे आता कल्याण दरवाजाकडे.
उड्या मारल्या दिवसभर पण
तर हे पाहू शकता इकडला रस्ता, हे कल्याण दरवाजा. तर आता खाली जाऊया माऊली सर. तर आता आम्ही जातोय खाली कल्याण दरवाजामध्ये. ए बाळा, लागलं का?
बघितलं ना, असं होतं त्याच्यामुळं.
बघितलं ना तू आता? असं होतं मग, उड्या मारायचं नाही तर.
काठी आणायला पाहिजे होती, बोललो की नाही.
<laughs>
खाली गेल्यावर ताक प्यायला या बरं का, दरवाजा पाहून. दही साखर आहे, ताक आहे, लस्सी आहे.
चला
कारव काढा तर उपटून घ्यायची.
चल सावकाश, <laughs> सावकाश आहे.
गेलो खूप काठी.
हां ये.
खाली बसलो.
हम्म. तर आता आम्ही आलेलो आहेत कल्याण दरवाजामध्ये.
विष्णू मामा,
हां ये ना ये.
डेंजर आहे.
तर हा आहे कल्याण दरवाजा. तर आता आम्ही आतमध्ये जा खाली आलेलो आहे दरवाजामध्ये, मधून बाहेर निघतोय.
वो फोटो कितना खिंचाता हम वो सोच रहे हैं.
हे पाहू शकता, हा पूर्ण इकडला व्ह्यू आहे आणि हे एक गडावरचं लोकेशन आहे. आपल्या सुभेदार तानाजी मालुसरे समाधीपासून किती लांब आहे? हां हां दहा मिनिटाच्या अंतरावर आहे.
दहा मिनिटाच्या.
आपले जे सुभेदार तानाजी मालुसरे आहे त्यांच्या समाधीपासून दहा मिनिटाच्या अंतरावरती हे कल्याण दरवाजा आहे. मी येऊ का खालना?
मी पण येतो.
नको, तिथंच थांब, बस बस, तू पाय दुखतात ना तुझे?
विष्णू मामा,
हा थांब, आलो.
फोटो काढ.
हो हो काढतो. तर हे पूर्ण असा कला रस्ता आहे. हे कल्याण दरवाजा मधून आता मी कल्याण दरवाजामधून आता मी पूर्णपणे खाली आलेलो आहे. आता पायी इकडं पूर्ण पायवाट आहे. सॉरी दादा. तर हे पाहू शकता, इथून पूर्ण अशी पायवाट गेलेली आहे खाली. तर ते तुम्ही पाहू शकता, तिकडे पण पूर्ण दिसतं, इथून पूर्ण व्ह्यू आहे असा. तर आता इथून मी आता वरती जातोय. तर आपण आता आलेलो आहे इथं कल्याण दरवाजावरून वरती आल्यानंतर इथं आहे ते उदयभान यांचं थडगं, म्हणजेच त्याची समाधी आहे इथं. तर त्या समाधीपासून आता आम्ही पुढे निघतोय. जायचं ना पुढे? हां, हे पाहू शकता. तर आपण आता चाललेलो आहे हां झुंजार बुरुजकडे, तर जाऊया तिथं. तर आता आम्ही आलेलो आहे आता झुंजार बुरुजजवळ. तर तिथं जातोय आम्ही आणि तिथला पॉईंट व्ह्यू तुम्हाला दाखवतो.
पाहू शकता तुम्ही, हे आहे झुंजार बुरुज. अरे वा. आणि आमचा राजवीर तलवारबाजी करतोय. पडशील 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 खाली. हां, इकडे चला समोर. तर हा आहे झुंजार बुरुज. पूर्ण साईड आहे तिकडली, ते आपलं सुभेदार तानाजी मालुसरे म्हणजे कडे नाही का तिथं तानाजी मालुसरेकडे, ते पण टोक तिथून म्हणजे नाही का ते पण व्हिडिओ घेतला त्यातला. मग तिथून परत इकडे एक व्ह्यू घेतला होता, पण फिक्स माहीत नव्हतं इकडं नाव काय आहे त्याचं. म्हणून हे जे आहे इथं विहीर आहे पाणी पिण्यासाठी आणि इथं मंदिर आहे एक छोटंसं. चल चल राजवीर चल, उशीर झालेला आहे म्हणून थोडा जवळ जाऊन दाखवतो. मारुती मंदिर आहे इथं आणि इथं लिहिलेलं आहे त्यांनी असं नाव वगैरे. आणि इथं पिण्यासाठी पाण्याची विहीर आहे. तर अमृतेश्वर भैरव मंदिर आहे, हे पाहू शकता तुम्ही. आणि आतमध्ये जातोय आम्ही. अमृतेश्वर मंदिर हे अशा प्रकारे याचं बांधकाम आहे. तर आतमध्ये जातोय आम्ही आता. छानसं असं वातावरण आहे, गार वगैरे सावली आहे इथं भरपूर. आणि हे मंदिर आहे. तर आतमध्ये मंदिराचं जातोय मी आता. हे अमृतेश्वर भैरवनाथ मंदिर, भैरव मंदिर आहे इथं. आणि हे यांचे इथं मूर्ती आहेत. इथून आता बाहेर निघतो आम्ही. अजून काही भेटते का आम्ही, म्हणजे कुठले कुठले पॉईंट भेटतात का ते बघतोय जाता जाता.
नको विष्णू मामा.
हां, झालं आता आपल्या तिकडे जायचं गाडीकडे. तर आमचा राजवीर खूप असा म्हणजे वैतागला म्हणलं तरी चालेल, कारण की तो सकाळी सकाळी आल्यापासून आमच्याबरोबर चालत आहे अजूनपर्यंत. तो आत्ता जस्ट बसलेला आहे. म्हणजे सकाळी किती आपण सात सातला चालायला लागलो होतो ना माऊली सर? हां, सात वाजल्यापासून चालत होता. आता टायमिंग काय झालं आहे?
बारा.
हां, बारा वाजल्यात.
अजून पण चार पाच ठिकाणं
तर चार तास झाले तो चालतोयच फक्त, आता भरपूर वैतागलेला आहे तो. तर आता याला आम्ही घेऊन जातो इथून खाली आमच्या गाडीकडे आणि तिथून मग आम्ही बघू पुढे काय भेटलं तर ते पण दाखवतो जाता जाता.
नको पाया
आणि मी आता इथून पुढे निघतोय. हे छत्रपती राजाराम महाराजांचे स्मारक आहे आणि इथं या मजकूरमध्ये यांची म्हणजे महाराजांची माहिती दिलेली आहे. आणि इकडं स्मारक आहे. तर आता आम्ही स्मारकाकडे चाललेलो आहोत. चला.
तर आता आपण स्मारकाजवळ आलेलो आहोत आणि मी तुम्हाला दाखवतो बॅक साईडने स्मारक. आपले छत्रपती राजाराम महाराजांचे स्मारक आहे इथं. त्या आल्या आल्याबरोबर तुम्ही खाली म्हणजे स्मारकाकडे येत आणि इथं छोटंसं हनुमंताचं मंदिर आहे आणि हे महाराज छत्रपती राजाराम महाराजांचे स्मारक आहे. तर आता आपण समोरून जाऊया आणि समोरून पाहूया. तर आपण आलेलो आहेत आता स्मारकाजवळ. तर आतमध्ये महाराजांची इथं समाधी आहे. बाहेर यांनी आता कुलूप लावले असल्यामुळे काही समजत नाही. तर मी जवळून थोडं अजून घेतो, पाहू शकता तुम्ही. मी इथं थांबतोय आणि डायरेक्टली वरती निघतोय जाऊ. हां,
जो ग्रंथ इथे लिहिलेला आहे.
ओके
दुसरा मुद्दा काय आहे की महात्मा गांधी आणि लोकमान्य टिळक एकोणीसशे पंधराला इथे भेटलेले.
ओके,
तिसरा मुद्दा काय आहे, <clears throat> जो ग्रंथ आहे गीत गीता रहस्य, त्याचं त्यांनी काय केलं, प्रेस कॉपी इथं बनवली.
हां, अच्छा, एकोणीसशे पंधराला झालेलं वाटतं.
हां, पंधराला जाईल.
हे टिळक निवासस्थान आहे आणि ते होतं जे आपण आता बघितलेल्या व्हिडिओमध्ये ते स्मारक आहे. ते घोड्याची पागा सॉरी, तर म्हणजे ह्याच्यामध्ये इथं त्या साईडला घोडे वगैरे, म्हणजे इथं घोड्यांचा हां तबेला त्याची जागा आहे तिथं.
त्याचा पाग असतो.
तर मी तिथला व्ह्यू घेतो लगेच. या माऊली सर. गावाकडे कसं असतो नाही का असं गायींसाठी वगैरे गोठा नाही का असा गो, तर तसा हा घोड्यांसाठी पूर्ण तबेला होता. म्हणजे घोडे वगैरे इथं बांधायचे नाही का. तर हे पूर्ण असं हे घोड्यांसाठी पूर्ण अशी जागा होती इथं. तबेला आहे पूर्ण हा, म्हणजे पहिल्या ह्याच्यातला पहिल्या काळातला जसा आहे.
क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज सिंहासनाधीश्वर श्री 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 श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय जय शिवाजी
हरे हरे
महादेव महादेव.
हरे हरे.
हा तू पण बोल. चला, फायनली आम्ही गडाच्या बाहेर पडलेलो आहे आणि राजवीर पण लास्टपर्यंत चाललेला आहे. राजवीर हाय. तर ब्लॉग इथं संपवायचा का आता?
आणि घोडा घोडा बघा.
हो, घोडा बघा तुम्ही. आणि तर आता खूप आम्ही दमलेलो आहे पूर्ण. जेवढे मेन मेन पॉईंट आहेत ते आम्ही घेतलेले आहेत आणि राजवीर पण खूप दमलेला होता, त्याच्यामुळं आम्ही आता ब्लॉगिंग करायचं तेवढं बास केलं आणि मग आता आम्ही बाहेर आलेलो आहे आणि आता आम्ही घरी जाणार आहोत. तर ब्लॉग इथंच बंद करायचं का अजून फिरायचं?
नाही, तिथेच बंद कर.
ठीक आहे. तर अ, मंडळी, काय चुकलं असेल माकलं असेल तर मला माफ करा. आणि हा पहिलाच प्रसंग होता माझा की अ, अ, म्हणजे गड फिरण्याचा, म्हणजे गड फिरण्याचा म्हणलं तरी चालेल आणि म्हणजे ब्लॉगिंग करण्याचा गडाबद्दल. तर अ, मी माझा ब्लॉग इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.